दरोड्याच्या तयारीत असलेल्या 8 आरोपींना वाशी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून साहित्य देखील जप्त केलंय. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना वाशी न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांना 30 डिसेंबर पर्यंत अधिक तपासकामी पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वाशी पोलीस ठाण्याच्या रात्रीच्या गस्तीत असलेले अधिकारी आणि अंमलदार यांना माहिती मिळाली की पारगाव टोलनाका येथून जवळच असलेल्या एका पेट्रोल पंपवर एक रिक्षा या ठिकाणी उभी आहे आणि त्यातील काही व्यक्ती हे दरोडा टाकण्याच्या तयारीत आहे. अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शशिकांत दसूरकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार ससाने हे कर्मचाऱ्यांसह या ठिकाणी जाऊन येथे त्यांनी आरोपींना घेराव घालून त्यांच्याकडे चौकशी करून झाडाझडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये एक पिस्तूल, 2 कोयते, एक लोखंडी पाईप, एक गज आणि एक रिक्षा असे साहित्य आढळून आले. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या या गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांची विचारपूस केली. यानंतर या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींना वाशी येथील न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने 30 डिसेंबरपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ससाणे हे करत आहे. यामध्ये अजय दत्तात्रय पुरबुज, आदित्य विजय धवण, युवराज पांडुरंग लहाने, सुमित बाळासाहेब शेजवळ, रितेश प्रभाकर वडमारे, अमोल सुधाकर आढाव, सुमित सुनील सुसांबड, स्वप्नील जानकीराम तावरे हे सर्व राहणार बीड अशी आरोपींची नावे असून यातील 3 आरोपींवर जबरी चोरी आणि मारहाणीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.